प्रिय विद्यार्थी मित्रांनो, नव्या दिशेचे, नव्या दिशेचे, नव्या उषेचे नव्या उषेचे गीत सूर हे गाती गीत सूर हे गाती या मंगल देशाचे आहे, या मंगल देशाचे आहे भविष्य आपल्या हाती, भविष्य आपल्या हाती. आपल्या देशाला आपल्या देशाला अनेक महापुरुषांचा अनेक महापुरुषांचा वारसा लाभला आहे. शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, बुद्धिवंतांनी, बुद्धिवंतांनी, विचारवंतांनी विचारवंतांनी आपला देश घडवला आहे. आपला देश घडवला आहे. विविध प्रयोगशील व्यक्तिमत्वांनी रुजवलेल्या व्यक्तिमत्वांनी रुजवलेल्या संशोधनाच्या संशोधनाच्या बीजाचा वटवृक्ष बीजाचा वटवृक्ष झालेला आपल्याला झालेला आपल्याला आज पाहायला मिळतो आहे. आज पाहायला मिळतो आहे. चांद्रयान तीन चंद्रयान तीन मोहिमेच्या यशाने मोहिमेच्या यशाने भारताचे नाव भारताचे नाव आता अंतराळावरही आता अंतराळावरही सुवर्ण अक्षरांनी सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले आहे. कोरले गेले आहे. या ऐतिहासिक घटनेचे या ऐतिहासिक घटनेचे आपण साक्षीदार आहोत. आपण साक्षीदार आहोत. ही आपल्या सर्वांसाठी ही आपल्या सर्वांसाठी भाग्याची गोष्ट आहे. भाग्याची गोष्ट आहे. अंतराळ विज्ञानाकडे अंतराळ विज्ञानाकडे अभ्यासात्मक तसेच व्यवसायात्मक दृष्टिकोनातून पाहण्याची दृष्टिकोनातून पाहण्याची वेळ आली आहे. वेळ आली आहे. हे दर्शवणारी ही घटना आहे. हे दर्शवणारी घटना आहे. जनसामान्यांच्या जनसामान्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उज्ज्वल भविष्यासाठी त्यांचे जगणे त्यांचे जगणे सुकर करण्यासाठी सुकर करण्यासाठी विज्ञान आणि विज्ञानाने तंत्रज्ञानाची कास धरणे तंत्रज्ञानाची कास धरणे महत्वाचे आहे. महत्वाचे आहे. आपल्या भारत देशाचे, आपल्या भारत देशाचे, आपले महाराष्ट्र राज्याचे आपल्या महाराष्ट्र राज्याचे भविष्य तुमच्या हाती आहे भविष्य तुमच्या हाती आहे आणि आणि त्याची तयारी त्याची तयारी तुम्हाला तुम्हाला वर्तमानातच करावी लागणार आहे. वर्तमानातच करावी लागणार आहे. शेतीपासून माहिती शेतीपासून माहिती तंत्रज्ञानापर्यंत तंत्रज्ञानापर्यंत प्रत्येक क्षेत्राच्या प्रत्येक क्षेत्राच्या विज्ञानाच्या आधारे विज्ञानाच्या आधारे विचार करून विचार करून भविष्याचा वेध घ्यायला हवा. भविष्याचा वेध घ्यायला हवा. यासाठी सर्वप्रथम त्यासाठी सर्वप्रथम शिक्षणाचे अनन्यसाधारण शिक्षणाचे अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घ्यायला हवे. महत्त्व लक्षात घ्यायला हवे. महाराष्ट्रातील तुम्हा विद्यार्थ्यांच्या महाराष्ट्रातील शिक्षणाचा दर्जा वाढवण्यावर आम्ही सदैव भर दिला असून
शिक्षणाचा दर्जा वाढवण्यावर आम्ही सदैव भर दिला असून
विविध शैक्षणिक सुविधा
विविध शैक्षणिक सुविधा
तुमच्यासाठी उपलब्ध करून दिल्या आहेत.
तुमच्यासाठी उपलब्ध करून दिले आहे.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने नवनवीन उपक्रम राबवण्यावर भर देण्यात आला आहे.
सातत्याने नवनवीन उपक्रम राबवण्यावर भर देण्यात आला आहे. यात प्रामुख्याने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा
या प्रामुख्याने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा
या स्पर्धात्मक अभियानाचा
या स्पर्धात्मक अभियानाचा समावेश आहे.
समावेश आहे. या अभियानांतर्गत साकोरी बाहेरील विविध उपक्रमांच्या माध्यमातून
या अभियानांतर्गत चाकोरी बाहेरील विविध उपक्रमांच्या माध्यमातून शाळा परस्परांशी स्पर्धा करते व त्या माध्यमातून
शाळा परस्परांशी स्पर्धा करतील व त्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासास
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासास चालना मिळेल.
चालना मिळेल. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी
विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी
व त्यायोगे साहित्याप्रती त्यांच्या अभिरुचीत व सामान्य ज्ञानात वाढ व्हावी
यायोगे साहित्याप्रती त्यांच्या अभिरुची सामान्य ज्ञानात वाढ व्हावी यासाठी
यासाठी महावाचन महोत्सव
महावाचन महोत्सव हा उपक्रम राबविला जाणार आहे.
हा उपक्रम राबविला जाणार आहे. विद्यार्थ्यांमध्ये शेतीविषयक कामाची आवड निर्माण व्हावी
विद्यार्थ्यांमध्ये शेतीविषयक कामाची आवड निर्माण व्हावी
तसेच लागवडीचे तंत्रज्ञान
लागवडीचे तंत्रज्ञान
त्यांनी आत्मसात करावे यासाठी माझी शाळा माझी परसबाग
माझी शाळा माझी परसबाग
हा अभिनव उपक्रम राबवला जाणार आहे. सार्वजनिक स्वच्छता
सार्वजनिक स्वच्छता व त्या माध्यमातून
व त्या माध्यमातून चांगले आरोग्य जोपासता यावे
चांगले आरोग्य जोपासता यावे यासाठी
यासाठी स्वच्छता मॉनिटर टप्पा दोन
स्वच्छता मॉनिटर टप्पा दोन म्हणजे म्हणजे काय माहित त्याच्यात आहे की
हे अभियान राबवण्यात येणार आहे. या सर्व उपक्रमात राज्यातील सर्व शाळांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा असे आवाहन मी या प्रसंगी करीत आहे.
राज्यातील सर्व शाळांनी मी या प्रसंगी करीत आहे.
आता फक्त मी वाचतो, बाकीच्याने ऐका. फक्त आता असं धरा समोर ऐका.